Hingoli जिल्ह्यामध्ये एप्रिल महिन्यात उष्णतेचा पारा प्रचंड वाढलेला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात भीषण पाणी टंचाईचं संकट ओढावलंय. जिल्ह्यातील विहिरी, बोरवेल, तलाव यासारखे पाण्याचे स्रोत हे कोरडे ठाक पडलेत. तर या वाढत्या तापमानाचा फटका जिल्ह्यातल्या सिंचन तलावांना देखील बसलाय. हिंगोलीतल्या आंभेरी तलावामध्ये मागील पंधरा दिवसात एकोणीस टक्के इतकी पाण्याची घट झाली आहे. त्यामुळे पुढील दोन महिन्यात जिल्ह्यात पाणी टंचाई निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
Hingoli जिल्ह्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत आहे आणि त्यामुळे जे जलस्रोत आहे त्याच्यावर मोठा परिणाम होताना पाहायला मिळत आहे. Hingoli जिल्ह्यातील मुख्य जलस्रोत असलेले विहीर, तलाव आणि बोरवेल यामध्ये कमालीची घट होताना पाहायला मिळत आहे. तर काही विहिरी आटून सुद्धा गेलेल्या आहेत. त्याचबरोबर तलाव देखील जे ते तलावाची पाणी पातळी घटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या हिंगोलीच्या आंभेरी तलाव परिसरामध्ये आहे आणि आपण बघू शकता हे जे तलाव आहे हा आंभेरी तलाव जवळपास ऐंशी हेक्टर क्षेत्रावर ह्या तलावाचं निर्माण झालेलं आहे आणि या तलावामध्ये मागील पंधरा दिवसामध्ये एकोणीस टक्के पाण्याची घट झालेली आहे आणि जवळपास या तलावामध्ये केवळ एकोणचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे आणि त्यामुळे येथील जवळपासच्या जे गाव आहे त्या गावाची पिण्याच्या पाण्याची विस्त या संपूर्ण तलावावरच अवलंबून आहे. त्यामुळे या सततची घटत चाललेली पाणी पातळी त्यामुळे चिंतेचा विषय बनलेला आहे. जवळपास सात ते आठ गावांना या तलावावरून पाणी पुरवठा होतो. मात्र आता पाण्याची पातळी घटत असल्यामुळं येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर बनत बनत चाललेला आहे. आता उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे अनेक तलाव जे आहे ते कोरडेठाक पडलेले आहेत. एकूण जे शासकीय तलाव आहेत एकावन्न एकावन्न शासकीय तलाव आहेत त्या सिंचन तलावाची देखील पाणी पातळी घटलेली आहे. संपूर्ण तलाव जे आहे ते जोत्याखाली गेलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत बघायला गेलं तर Hingoli जिल्ह्यामध्ये येत्या दोन महिन्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.